हॅलो पब्लिक, तर आज आम्हाला मम्मीने काम दिलं ॲक्च्युली, ह्या लोडच्या कवरांना शिलाई मारायची.
पब्लिक
तर आम्ही ट्राय करतोय आमच्या मावशीच्या मशीनवर आणि ही आमची कारागिरी फॅशन डिझायनर,
हे बघा, तुम्ही बघू शकता. सी रे आता
म्हणजे ती अशी चालवते मशीन की गिरण चालवते ते मला कळत नाही ॲक्च्युली.
मी चालवतो, आवाजच मशनीचा तसं.
तर बघू आता काय करते ही पोरगी. अगं बाई, आजच्या दिवसात होईल का?
थोडी तरी हेल्प करा.
मी कशाला हेल्प करू, मला नाही येत. मी फक्त डिझाईन करायचं काम आहे, मी डिझायनर आहे की नाही. ही बघा आता काय करते.
टू इन वन
ए कर ग,
कर ग काय.
पाच रुपये कमी द्यायचेत आपल्याला हिला. म्हणजे बघायची गिरण कशी चालते की एक गहू पण दळून येणार नाही त्याच्यामध्ये.
हम्म. खात
केस खांदवत खांदवत.
ही रे घाणेरडेपणाची एक लक्षण म्हणजे यांचं उदाहरण.
तर पब्लिक आपण आता उद्या भेटू, कारण मला खूप झोप येते आणि हिचं कधी होईल काय माहिती शिलाई.
आ
मला झोप येते असं मी झोप.
नुसते झोपाळू प्राणी आहे आमच्या बाजू, बघू शकता. सतत झोपा काढा संघटना.
हे कॉपी केलंय कोणाचं तरी, जो व्लॉग बघतोय ना त्याला समजून घ्यावं कोणाचं कॉपी येते.
त्याने समजून जावं.
आची आची हाय कर सगळ्यांना, हाय. ए झालं का बये?
तर वन साइड झालेली आहे, आपण बघू शकतो. उशीची लोडची वन साइड झालेली.
अरे हे बघा, आमच्या फॅशन डिझायनरने केली आहे वन साइड, फक्त लोडचीच पण. बघा मशीनचा मालक आलाय आताच आणि आता आम्हाला फुटवणार आहे तो इथनं, पण ठीक आहे.
आता आमचं काही खरं नाही.
काय बनवलंय
काय बनवलंय विचार,
काय बनवलंय आम्ही?
हे का
लोडला कवर मारतोय,
कवर मारतोय रे, शिलाई मारतोय. आ.
आहे तू सांगते ना आता हे बिघडवली मग.
लोडची शिलाई मारतोय. ओके बाय, उद्या भेटू नवीन व्लॉग मध्ये नवीन विषयासोबत.
हा.
बाय.